सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आप आपण आज पाहूया प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा जो दुसरा जो फॉर्म आहे, म्हणजेच दुसरा अपत्य मुलगी झाल्यानंतर दुसऱ्या खेपेची जी गरोदर आहे तिचा फॉर्म भरण्याची पूर्ण प्रोसेस आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर चला तर आपण मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं अर्ज करत आहे या ठिकाणी इथं जे सुरुवातीलाच निवडलेलं आहे पहिले अपत्य, तर इथं तुम्हाला काय करायचं आहे, दुसरं अपत्य या इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जिवंत अपत्याची संख्या, तर इथं तुम्हाला जिवंत अपत्याची संख्या दोन निवडावी लागेल, कारण की गरोदर माता ही दुसऱ्या खेपेची माता असणार आहे आणि दुसऱ्या खेपेला मुलगी झाल्यानंतर तुम्ही हा फॉर्म भरता, आणि जुळं जर असेल तर तीन, अशा प्रकारे तुम्ही दोन किंवा तीन अपत्य तुम्ही इथं निवडू शकता. तर इथं तुम्हाला अपत्य जिवंत अपत्याची संख्या दोन निवडायची आहे. त्यानंतर हा जो बॉक्स आहे याच्यावरती टच केल्यानंतर याच्यामध्ये बरोबरचा मार्क येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला ज्याप्रमाणे आधारवरती नाव आहे त्याचप्रमाणे इथं त्या मातेचं नाव टाकून घ्यायचं आहे, आधारवरती जसं आहे तसं. त्यानंतर इथं तुम्हाला आधार नंबर त्या मातेचा भरायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला जन्मतारीख त्या मातेची निवडायची आहे. इथं वर्षामध्ये जाऊन तिचं जन्मवर्ष निवडायचं आहे तुम्हाला. त्यानंतर महिना आणि दिवस निवडून तुम्हाला त्या मातेची जन्मतारीख पूर्ण इथं भरायची आहे. त्यानंतर पोषण ट्रॅकरचं फेस रेकग्नायझेशन तुम्हाला घ्यायचं आहे आणि जर तुम्ही आता घेतलं तरी चालेल किंवा तुम्ही फॉर्म सबमिट करायच्या अगोदर जरी हे फेस रेकग्नायझेशन घेतलं तरी देखील चालतं. तर तुम्ही याच्यावरती टच केल्यानंतर तुम्हाला फक्त असं येतं की सक्सेसफुली तुमचं फेस रेकग्नायझेशन पोषण ट्रॅकर करून झालेलं आहे. त्यानंतर त्या माते मातेचं वय तुम्हाला इथं जन्मतारीख भरल्यानंतर ॲटोमॅटिक येईल. त्यानंतर कॅटेगरी तुम्हाला त्या मातेची निवडायची आहे, म्हणजे ती जर माता जातीची जमातीची असेल तर एस सी एस टी, आणि जर एस सी आणि एस टीमधील नसेल तर बाकी सर्व मातांना ऑदर ही कॅटेगरी तुम्हाला निवडायची आहे. त्यानंतर तुम्हाला पुढे इथं तुम्हाला त्या मातेचा मोबाईल नंबर भरायचा आहे. इथं मोबाईल नंबर टाकल्यानंतर खाली त्या मातेचा जो तुम्ही मोबाईल नंबर भरत आहात तो कोणाचा आहे ते इथं नातं निवडायचं आहे. त्या मातेचा स्वतःचा असेल तर सेल्फ, मिस्टरांचा असेल तिच्या तर हजबंड, आणि आईचा असेल तर मदर, वडिलांचा असेल तर फादर, सासूबाईंचा असेल तर मदर इन लॉ आणि सासऱ्यांचा असेल तर फादर इन लॉ आणि इतर कोणाचा असेल तर ऑदर. या पर्यायापैकी एक तुम्हाला कोणाचा मोबाईल नंबर तुम्ही भरत आहात तो इथं तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर आहे पात्रता निकष, तर याच्यामध्ये तुम्हाला जे तुम्ही डॉक्युमेंट त्या मातेचा अपलोड करणार आहात फोटो ते तुम्हाला इथं निवडायचा आहे.
ते निवडल्यानंतर तुम्हाला इथं तो ते जे डॉक्युमेंट तुम्ही निवडला आहे त्याचा तिथं रेशन कार्ड असेल तर रेशन कार्डचा क्रमांक, ई ई श्रम कार्ड असेल तर ई श्रम कार्डचा का नंबर, किसानचं कार्ड असेल तर त्याचा नंबर इथं तुम्हाला व्यवस्थित टाईप करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्या जे तुम्ही कागदपत्र वरी भरला आहे त्याचा तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. तर इथं तुम्हाला नो फाईल चूजवरती टच केल्यानंतर कॅमेरा ओपन होईल, तर तुम्ही सहज फोटो घेऊ शकता. फोटो घेऊन तुम्हाला वन एकास एक प्रमाण त्या फोटोची साईज निवडायची आहे एकास एक. त्यानंतर तुम्हाला नाईंटी डिग्रीचं इथं रोटेट करण्यासाठीचा पर्याय तिथं उपलब्ध होतो. इमेज जर तुमची वाकडी झाली असेल तर तुम्हाला सरळ करून ती सबमिट करायची आहे. अगदी सहज फोटो सबमिट होऊन जातो. त्यानंतर आहे माता बाल संरक्षण कार्डचा जो R C H I D आहे तो इथं तुम्हाला त्या मातेचा R C H I D इथं तुम्हाला त्या मातेचा भरायचा आहे. त्यानंतर त्या मातेचं माता बाल संरक्षण कार्डची नोंद कधीची आहे ते इथं दिनांक तुम्हाला भरायचे आहे. त्यानंतर आहे त्या मातेचं माता बाल संरक्षण कार्ड तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. जसं की तुम्ही वरील जे डॉक्युमेंट अपलोड करणार आहात त्याप्रमाणे नो चूज फाईलमध्ये जाऊन तुम्हाला कॅमेरा ओपन करून फोटो घ्यायचा आहे त्या कागदपत्राचा. आणि त्यानंतर तुम्हाला इथं शेवटच्या मासिक पाळीची त्या महिलेची म्हणजे त्या मातेची तुम्हाला दिनांक भरायचे आहे. त्यानंतर ए एन सीची जी तारीख आहे ती म्हणजे माता बाल संरक्षण कार्डवरती ज्या चार भेटी आहेत प्रसूतीपूर्वीच्या तपासणीच्या त्याच्यामधली तुम्हाला इथे पहिली डेट भरायची आहे. त्यानंतर इथं विचारत आहे की बालकाचा जन्म झाला आहे का, तर इथं हो म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं बालकाची जन्मतारीख इथं तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर खालील माहिती त्या बालकाच्या जन्मासंबंधात भरायची आहे. परंतु त्या बालकाचं इथं तुम्हाला लसीकरण भरणं गरजेचं आहे. परंतु इथं मी जन्मतारीख त्या बालकाची टाकलेली नाही, त्यामुळे इथं लसीकरणाचा तो फॉर्मॅट आहे तो इथं ओपन होत नाही आहे. तर चला मी तुम्हाला ते देखील ओपन करून दाखवते. तर इथं काय करायचं तुम्हाला त्या बालकाची जन्मतारीख आपण जूनमधली घेऊया, जून एक जून घेऊया. तर पहा अशा प्रकारे बालकाची जेव्हा तुम्ही इथं जन्मतारीख भरता त्यावेळेस इथं तुम्हाला त्या बालकाचं लसीकरण भरण्यासाठीचे पर्याय उपलब्ध होतात. तर हे तुम्हाला त्या बालकाचं लसीकरण पूर्ण झालेलं भरायचं आहे तिथं डेट्स त्याच्या. तर पहिला जो आहे त्यानंतर या ब्रॅकेट्समध्ये काय काय भरायचं आहे ते आपण पाहूया. या गरोदरपणामध्ये जन्माला आलेली अपत्याची संख्या, तर इथं तुम्हाला एक अपत्य किंवा जुळे असेल तर दोन अपत्य अशा प्रकारे तुम्ही किंवा एकापेक्षा जास्त असेल तर तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर पुढचा जो आहे तो मुद्दा म्हणजे बाळ कुठे जन्माला आलं आहे. तर इथं पहा, गव्हर्मेंट हॉस्पिटल, जर सरकारी दवाखान्यामध्ये जन्माला आलं असेल तर गव्हर्मेंट हॉस्पिटल, खाजगीमध्ये तर प्रायव्हेट आणि घरी जन्माला असेल तर होम. त्यानंतर ट्रान्सिट म्हणजे जर ते बाळ प्रवासादरम्यान जन्माला झाला जन्माला आला असेल तर हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. आणि अंगणवाडी सेंटर हा एक पर्याय इथं उपलब्ध आहे. अंगणवाडी केंद्रामध्ये जर बाळ जन्माला आले असेल तर तुम्ही इथं तो पर्याय निवडू शकता. तर जिथं त्या मातेची डिलिव्हरी झाली झाली असेल ते तुम्हाला इथं निवडायचं आहे. त्यानंतर चला आपण पुढचं पाहूया. बाळाचा जन्म झालेली संस्थेचं नाव. तर जर त्या बाळाचा जन्म हा प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये झाला असेल तर जे काय प्रायव्हेट हॉस्पिटल असेल त्याचं तुम्ही नाव टाका. जर गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये झाला असेल तर त्या गव्हर्मेंट हॉस्पिटलचं देखील तुम्हाला इथं नाव टाकावं लागणार आहे. पुढचा जो प्रश्न आहे तो जननी सुरक्षा योजनेअंतर्गत लाभ घेतला हो किंवा नाही. जर त्या मातेने घेतला असेल लाभ तर हो, तुम्हाला हो वरती टच करायचं आहे, घेतला नसेल तर नाही या पर्यायावरती तुम्हाला टच करायचं आहे. त्यानंतर आहे माता बाल संरक्षण कार्डवरती लसीकरणाची नोंद आहे का. तर इथं त्या बालकाचं जे लसीकरण आपण हे भरणार आहोत त्याच्या त्या कार्डवरती त्या बालकाच्या लसीकरणाची नोंद आहे का ते पाहायचं आहे तुम्हाला. हो असेल तर हो म्हणा, नाही तर नाही म्हणा. परंतु भरलेला असेल तरच आपण इथं वॅक्सिनेशन भरणार आहोत, त्यामुळे होच असणार आहे या प्रश्नाचं उत्तर. त्यानंतर आहे प्रथम लसीकरण चक्र पूर्ण झाले. तर इथं पहा, तुम्हाला लसीकरण भरताना हा जो वरी एक ब्रॅकेट दिसत आहे याच्यावरती सुरुवातीला टच करायचा आहे. त्यानंतर इथं त्या बालकाच्या वॅक्सिनेशनच्या म्हणजे लसीकरणाच्या तारखे तुम्हाला भरायच्या आहेत. तर हा आहे जन्माच्या वेळेसचा डोस. तर इथं तुम्हाला जन्माच्या वेळेसचा बी सी जी जो दिला जातो त्याची इथं डेट तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर पुढच्या ब्रॅकेटमध्ये तुम्हाला टच केल्यानंतर अशा प्रकारे ते निळा बरोबरचं मार्क येतं. त्यानंतर तुम्हाला इथं पहिला जो पेंट आहे त्याची डेट टाकायची आहे. त्यानंतर पुढचं जे आहे पहा इथं सहा आठवडे म्हणलं आहे, म्हणजेच एक महिना चार आठवड्याचा आणि पुढचे पंधरा दिवसाचे दोन आठवडे असं म्हणजे सुरुवातीचा जो पहिला पेंटा आपण देतो सव्वा महिन्याला त्याची डेट टाकायची आहे. पुढचं वॅक्सिनेशन आहे दहा आठवड्यासाठी. तर हे जे आहे दोन महिन्याचं वॅक्सिनेशन आहे. एक ते पहिल्या लसीकरणाला एक महिना पूर्ण झाल्यानंतर आपण देतो हे वॅक्सिनेशन, म्हणजेच अडीच महिन्याचं वॅक्सिनेशन, म्हणजे दुसऱ्या पेंटाचं वॅक्सिनेशनची डेट तुम्हाला इथं टाकायची आहे. आणि चौदा आठवड्याच्या लसीकरणामध्ये तुम्हाला तिसरा जो पेंटा त्या बाळाचा आहे त्या तिसऱ्या पेंटाची तुम्हाला इथं डेट भरायची आहे. ते सर्व भरल्यानंतर इथं तुम्हाला त्या बाळाचा म्हणजे त्या सॉरी त्या मातेचा तुम्हाला ॲड्रेस इथं टाईप करायचा आहे. त्यानंतर राज्य, जिल्हा आणि बा हे तालुका ॲटोमॅटिकली येणार आहे. त्यानंतर तुम्हाला गाव व्हिलेजवरती तुम्ही टच केल्यानंतर अशा प्रकारे त्या मातेचं व्हिलेज तुम्ही निवडू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं पिनकोड त्या मा त्या शहराचा किंवा त्या गावाचा टाकायचा आहे आणि फॉर्म सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट केल्यानंतर तुमच्या पुढे दोन ऑप्शन येतील, ती म्हणजे एक म्हणजे एडिटचा आणि एक म्हणजे सबमिटचा पुन्हा जर सबमिट केला तर तुमच्यासमोर पा इथं मी फॉर्म भरलेला नसताना मी सबमिटवरती टच केल्यानंतर फेस रेकग्नायझेशन झालेलं नाही असा मेसेज आलेला आहे, कारण आज असाच आपण फॉर्म भरला आहे. जर तुमचं देखील पोषण ट्रॅकरचं रेकग्नायझेशन घेत असताना तुमचं ॲटोमॅटिकली लॉगआउट होत असेल तर तुम्ही देखील काय करा, सुरुवातीला पूर्ण फॉर्म भरून घ्या आणि त्यानंतरच पोषण ट्रॅकरचं रेकग्नायझेशन घ्या. त्यानंतर तुम्हाला तुम्हाला फॉर्म सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर फॉर्ममधली सर्व माहिती येते. तिथं तुम्हाला एडिटचा किंवा सबमिटचा दोन ऑप्शन येतात. जर तुम्हाला काही बदल करायचा असेल तर एडिटवरती जाऊन तुम्ही बदल करा. जर काही तुम्हाला चेंज करायचं नसेल तर सबमिटवरती तुम्ही टच करा. त्यानंतर तुमचा फॉर्म हा सबमिट झालेलं नोटिफिकेशन तुम्हाला येणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला दुसऱ्या खेपेची जी गरोदर माता आहे तिचा फॉर्म भरायचा आहे. तर या अशा प्रकारे तुम्ही पूर्ण फॉर्म त्या मातेचा भरू शकता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. आणि हो, या मातेचा देखील फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला पहिल्या खेपेची जी गरोदर माता आहे तिच्यासाठी त्याच्या तो फॉर्म भरण्यासाठी जी कागदपत्र लागणार आहे तीच सेम कागदपत्र या फॉर्मला देखील लागणार आहेत. फक्त एवढीच गोष्ट आहे ती म्हणजे बालकाचं जे पेंटाचं वॅक्सिनेशन आहे तिन्ही पेंटा होणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्ही हा फॉर्म भरू शकता. बाकी तुम्ही सुरुवात गर पहिल्या खेपेची गरोदर आणि दुसऱ्या खेपेची गरोदरसाठी लागणारी कागदपत्र मात्र एकसारखीच आहेत. तर धन्यवाद.